शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय झालेला असून आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात लाभ मिळणार आहे. सर्व बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोज अपडेट्स पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, सिंचन विहिरींचे पंचवीस कोटी अडकले, सावकारांकडे ठेवले दागिने गहाण. सप्टेंबरपासूनची स्थिती, बांधकाम पूर्ण करण्यासाठी अव्वाचा सव्वा व्याजाचा पैसा केला गोळा अशी स्थिती आहे. सिंचन विहिरींचे अनुदान रखडले. शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले सत्याहत्तर हजार पंचवीस कोटी रुपये. अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून त्यांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. तुम्हाला मिळाले का सांगा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सातशे तेहतीस कोटी रुपयांची मंजुरी मिळाली असून शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे आता सरसकट देण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात आज देखील रक्कम ही जमा होणार आहे. मंत्रिमंडळ मोठा निर्णय झालेला असून शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी रुपये निधींचे वाटप होणार असल्याची माहिती मिळते. यामध्ये सहा जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. सूक्ष्म सिंचन योजनेचे अनुदान शेतकऱ्यांना पंतप्रधान सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत ठिबक व तुषार सिंचन पाहायला मिळते. खरेदीसाठी अनुदान देण्यात येते. आता लवकरच अनुदान मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. पीक विमा नाहीच, भरपाई देण्यात राज्याचा हात आखडता. आर्थिक वर्ष संपायला आले तरी शेतकऱ्यांना मदत नाहीये. विम्याची तरतूद कधी होणार हा एक मोठा प्रश्न आहे. लवकरात लवकर पीक विमा द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी. कोणत्याही कल्याणकारी योजना बंद होणार नाहीत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. शिंदे आणि माझ्यात शीतयुद्ध नाही असं. यंदा तुरीचे उत्पादन भरघोस, पण केवळ पंचवीस टक्के खरेदीची शक्यता. सध्या स्थितीला तुरीचे उत्पादन चांगले. बँक खात्यात आले पंधरा हजार एकशे चौतीस लाभार्थ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. आता पंधरा हजार रुपये प्रत्येकी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात. महत्त्वाची बातमी, तुरीची दरकोंडी कायम, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. सध्या स्थितीला तुरीला चांगला बाजारभाव मिळावा अशी मागणी. वरुड जवळका परिसरात कपाशीची उलंगवडी. सध्या स्थितीला मजुरांचा रोजगारांचा प्रश्न झाला मोठा गंभीर. पंधरा वर्षाच्या तुलनेत सोयाबीनची दहा पट जास्त खरेदी. सध्या स्थितीला दहा टक्के जास्त खरेदी झाली असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर चांगली स्थिती. तूर उत्पादक संभ्रमात. सध्या स्थितीला हमीभावात विक्रीसाठी शेतकऱ्यांकडून नोंदणी सुरू. बाजार समित्यांमध्ये आवक मोठ्या प्रमाणामध्ये घटली. हमीभाव केंद्राकडे सध्या स्थितीला सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांचा वाढता कल दिसून येत आहे.
महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट पैसे देण्याचा निर्णय राज्य सरकार मंत्रिमंडळाने घेतलेला असून आता शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. यामध्ये कोणते विभाग, कोणते जिल्हे आहेत ती नावे आता तुम्हाला सांगणार आहे. तुमचा देखील जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील करणे गरजेचे आहे. यामध्ये नाशिक विभागाला सर्वाधिक तीनशे त्रेसष्ट कोटी सहासष्ट लाख रुपयांचा निधी मिळणार आहे, तर अमरावती विभागाला तीनशे चोवीस कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. सरकारच गेले थकबाकीमध्ये. सध्या स्थितीला आमदार फंडांचे त्रेपन्न कोटी अडकले, काम केलेले ठेकेदार आले अडचणीत. सध्या स्थितीला जिल्हा नियोजन मंडळाला निधी मिळण्याची प्रतीक्षा चौतीस टक्के पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला सरकारच थकबाकीत गेले असल्याची माहिती देखील मिळत आहे. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट. हरभरा उत्पादकांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी शेतकऱ्यांचा मोठा विश्वास पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील एकदा नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये शेंगा तर पाहायला मिळतच आहेत. मात्र शेतकरी मित्रांनो, भरघोस उत्पन्न देणारी इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी पाहायला मिळत आहे. राज्याचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामधून मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलेलं आहे व अजून बऱ्याच शेतकऱ्यांनी उत्पन्न चांगले घेतले असल्याची माहिती. मोठी बातमी, भाजीपाला झाला स्वस्त, कमी पैशामध्ये सध्या स्थितीला मिळतोय. मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशा, सध्या स्थितीला दरामध्ये चांगलीच घसरण सुरू. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून पीक विमा कर्जमाफीबाबतच्या अपडेट्स पाहायचे आहेत, त्या पुढे सांगणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक देखील नक्की करा. सध्या स्थितीला दूध अनुदानाचे आश्वासन हवेतच विरले का, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. दूध उत्पादक शेतकरी मित्रांमध्ये सध्या स्थितीला नाराजी. दोन लाख शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर, मदतीचा मार्ग झाला मोकळा. सध्या स्थितीला ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झाल्याने पावणे दोन लाख हेक्टरवरील खरीप पिकांचे नुकसान झाले होते. यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जे आहे ती आता एक्क्याण्णव हजार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडे सद्यस्थितीला दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख एकोणसाठ हजार रुपयांचा निधी मागवण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. यादीतील पहिला जिल्हा यवतमाळ पाहायला मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. तसेच अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अठ्ठावन्न लाखांचा निधी वळता आपल्याला पाहायला मिळत असून राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. हेक्टरी मोठ्या प्रमाणात रक्कम होते खात्यात. अकोला या ठिकाणी सध्या स्थितीला सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार पन्नास रुपयांचा दर मिळतोय. सध्या स्थितीला दरामध्ये घसरणच झालेली आहे. तसेच कमीत कमी दराचा विचार केला तर तीन हजार चारशे रुपये, आवकेचा विचार केला तर एक हजार सातशे अठ्ठावीस क्विंटल पर्यंत आवक आलेली होती. सरासरी दर तीन हजार नऊशे नव्वद रुपयांपर्यंत. आता सर्वात मोठी खुशखबर, लवकरच खात्यात येणार आहेत तीन हजार रुपये. होय, तुमच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपये येणार आहेत. एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला असून आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणावंच लागेल.
राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. हवामान खात्याच्या माहितीनुसार येत्या चोवीस तासामध्ये राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. बऱ्यापैकी भागामध्ये चांगल्या जोरदार स्वरूपाची, मध्यम स्वरूपाची शक्यता. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा. ब्याण्णव हजार एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना मिळाला लाभ. राज्याला मिळाले एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपये, म्हणजे राज्यासाठी देखील चांगला निधी मिळालेला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आलेले आहेत. तुमच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले का हो किंवा नाही सांगा. आता लवकरच पुढील हप्ता देखील तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. महत्त्वाची मार माहिती आहे. आठ मार्चला माहिती दिनी आता लाडक्या बहिणींना दिलासा, दोन महिन्यांचे हप्ते देणार. सध्या स्थितीला आठ मार्चला महिला दिनी निमित्त आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार असून दोन महिन्यांचे पैसे म्हणजे एकत्रितरित्या आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे एक हजार पाचशे व मार्चचे एक हजार पाचशे अशी मिळून तीन हजार रुपयांची रक्कम जमा केली जाणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता. आता पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यावरती देण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या माहितीनुसार आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती प-, पंधरा हजार रुपये देणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळालेला नाहीये. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा हप्ता जमा केला जाणार आहे. हा हप्ता एक हजार नव्हे, दोन हजार नव्हे तर तीन हजार रुपये आता वाढवून मिळत असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन्ही हप्त्याचे पैसे मिळून पंधरा हजार रुपये येणार आहेत. तसेच आता येत्या दोन ते चार दिवसात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असा अंदाज. महत्त्वाची बातमी, पीक विमा अतिवृष्टी मदतीची अजूनही शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा. सध्या स्थितीला विचार केला तर विरोधक बसले मूग गिळून. सध्या स्थितीला आता लवकर पीक विमा द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. पीक विमा अतिवृष्टी मदतीचा अजून मार्ग मोकळा झालेला नाहीये. लवकरात लवकर ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित केली तर राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. आनंदाची बातमी ही एक म्हणावीच लागेल, कारण की सध्या स्थितीला ही एक सर्वात मोठी खुशखबर. महत्त्वाची बातमी, उत्पादनापैकी पंचवीस टक्के तुरीची खरेदी होणार. सध्या स्थितीला दहा जिल्ह्यामध्ये प्राथमिक उत्पादकता चांगली असल्याची माहिती मिळत आहे. खरेदीला प्रारंभ होत नसल्याने खासगी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुरीची आवक वाढली असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. होय, शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे एकरी नऊ हजार, काही शेतकऱ्यांना एकरी तीन हजार रुपये अशी देखील मदत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. यामध्ये शेतीच्या नुकसानीपोटी सातशे तेहतीस कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. गत हंगामामध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी राज्यभरातील शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी रुपयांची मदत करण्यात येणार आहे. डीबीटी पोर्टलद्वारे ही मदत थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. म्हणजे डीबीटी मार्फत तुमच्या खात्यात आता पैसे येणार आहेत. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्कीच देऊ.
शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट म्हणजे दिल्ली सरकारची महिला दिनानिमित्त सन्मान योजना. आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे महिन्याला दोन हजार पाचशे रुपयांचा लाभ मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी. महत्त्वाची बातमी, लाल चिखल टोमॅटो भाव गडगडले, शेतकरी झाले हवालदिल. सद्यस्थितीला टोमॅटोच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी कमीच दर सद्यस्थितीला टोमॅटोला दिसून आलेला आहे. ओतूर भागातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण नाही. महत्त्वाची बातमी, राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी दोन्ही सभागृहामध्ये सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या मागण्या मांड मांडण्यात आलेल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा वीज स वीज दर सवलत योजनेतील कृषीपंप ग्राहकांना देण्यात येणाऱ्या वीज सवलतीसाठी एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची तरतूद केली असल्याची माहिती मिळत आहे. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी. आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट दराबाबत महत्त्वाची बातमी, गैरसमज, आपल्याकडे पाच टक्के दर कमीच असल्याची माहिती आमची रोटेटिंग चेअर ही देखील सांगण्यात आलेलं आहे. सध्या स्थितीला नंबर प्लेटबाबत त्यांनी फडणवीसांनी वक्तव्य केलेलं असून दर सध्या स्थितीला कमी असल्याचंच वक्तव्य देखील त्यांनी केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा तुमच्या खात्यात कधी जमा होणार हा प्रश्न तुमचा मिटलेलाच असेल, कारण की आता तुमच्या खात्यावरती पीक विम्याची मोठी रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. अशा प्रकारची बातमी होती. रोजची रोज अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आता पीएम किसानचे दोन हजार रुपये खात्यात आले, नमो शेतकरी योजनेचे देखील पैसे हे तुमच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहेत. त्याबाबतची अपडेट पुढे नक्कीच देऊ. पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.